Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. डेली वेअरसाठी सध्या असे ब्युटिफुल मॉडर्न स्टाईलचे टॉप्स कानातले घालण्याची खूपच फॅशन आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच डिझाईन्स या सध्याच्या लेटेस्ट आणि फॅन्सी आहेत. असे टॉप्स इयरिंग्स दिसायला खूपच ट्रेंडी आणि क्लासी दिसतात. अशा लेटेस्ट डिझाईन्सच्या इयरिंग्स तुम्ही पार्टी फंक्शनमध्ये घालू शकता. 1.5 ते 3 ग्रॅममध्ये अशा इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा ट्रेंडी डिझाईनच्या इयरिंग्स साडीवर, ड्रेसवर खूपच छान दिसतात. असे सध्या असे गोल्ड स्मॉल स्टड इयरिंग घालण्याचीही खूपच क्रेज आहे. स्टायलिश व ट्रेंडी लुकसाठी स्त्रिया, तरुणी डेली वेअरसाठी असे लाईट वेट इयरिंग्स घालण्यासाठी जास्त प्राधान्य देतात. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये या इयरिंग्स पाहायला मिळतात. अशा स्मॉल स्टड इयरिंग्स 1 ते 2.5 ग्रॅम इतक्या कमी वजनात बनतात. त्यामुळे डेली तुम्हाला रिच आणि मॉडर्न दिसायचं असेल तर असे एखादी स्टड इयरिंग्स तुम्ही बनवून घ्या, खूप सुंदर दिसतात. लॉंग चेन पॅटर्नचे असे सोन्याचे कानातले घालण्याची सध्या खूपच क्रेज तरुणींमध्ये, महिलांमध्ये दिसून येते. लॉंग चेन पॅटर्नचे असे सोन्याचे इयरिंग्स ही सध्या खूप ट्रेंड करत आहेत. जवळजवळ 70 ते 80% स्त्रियांच्या कानात मी कार्यक्रमांमध्ये अशा इयरिंग्स घातलेल्या पाहिल्या आहेत. असे लॉंग चेन पॅटर्नचे sui dhaaga इयरिंग्स दिसायला खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देतात. यामध्ये सध्या अशा लेटेस्ट डिझाईन्स आल्या आहेत. जर तुम्ही बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनचे बनवून घ्या. ड्रॉपलेटमध्ये अशा फॅन्सी डिझाईन्सही आहेत ज्या खूप स्मार्ट दिसतात. पारंपरिक ट्रेंडी टचचे असे फ्लोरल मीनाकारी पॅटर्नचे फ्लोरल इयरिंग्सही खूप आकर्षक आणि सुंदर दिसतात. सध्या ठुशी कानातलेही खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे ठुशीचे कानातले कमी वजनात बनतात. शिवाय टपोरे असल्याने कानात अगदी उठून दिसतात. अशा रिंग प्रकारातही तुम्ही असे ठुशी कानातले घेऊ शकता. तसेच व्हिडिओमध्ये दाखवलेली ही डिझाईन पहा. या प्रकारच्या कानातल्यांना ठुशी झुमका म्हणतात, कारण याचं डिझाईन ठुशीसारखे असते. त्याच्या खाली नाजूक मण्यांचं छोटंसं लटकन आहे. कमी वजनात हेवी लुक देणारे कानातले घ्यायचे असतील तर ठुशीचे कानातले एक चांगला पर्याय आहे. या व्हिडिओमध्ये सध्याच्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट ट्रेंडी तसेच पारंपरिक टचचे इयरिंग्स मी शेअर केलेले आहेत. जर नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा एका सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझाईनमध्ये बनवून घ्या. सध्या सोन्याची बुगडी कानातली घालण्याची प्रचंड क्रेज आहे. तरुणी स्त्रिया अशा बुगडी इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करत आहेत. तरुणी स्त्रिया अशा बुगडी इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करत आहेत. काही स्त्रिया तर डेली वेअरसाठी कानात काही न घालता फक्त अशा लॉंग बुगडी डिझाईन्स घालतात. अशा बुगडी डिझाईन्स साडीवर, ड्रेसवर खूप सुंदर दिसतात. यामध्ये नाजूक डिझाईन्सपासून अशा हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नची बुगडी डिझाईन्स अवेलेबल आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तन्मणी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.